आपण किती दिवसाचं?
आम्ही कालपासनं इथं आंदोलन करतोय. जवळजवळ 100, 150, 200 लोक आलते, येतात जातात, कारण महाराष्ट्रातनं लोक येतात. काही कारखाने चालू आहेत, काही कारखाने बंद झालेले आहेत.
साधारण किती?
आंदोलन 100, 150, 200 लोक आहेत. काय आता थोडंसं ठेवायला, आम्ही काय उपोषण केलेलं नाही, ते आहे आंदोलन. तर तुम्हाला वाटायचं की आम्ही उपोषण करतो.
म्हणजे तुम्ही ते आता जे सगळे म्हणजे एकत्रित लोक किती संख्या असू शकतात?
आता मग आमचे जवळजवळ 1300 हार्वेस्टर अख्ख्या महाराष्ट्रात आहेत. 1300 गुणिले 2 इन्स्पेक्टर 2600 आणि जवळजवळ त्याच्या मागे 10 गाड्या आहेत, म्हणजे 10 ड्रायव्हर, जवळजवळ संख्या भरपूर होऊ शकते.
वगैरे काय झाले का?
पत्रव्यवहार आता साखर संघ परवा दिवशी आम्ही ज्यावेळेस भेटलो आणि आज आता मी भेटून आलोय, त्यांना आम्ही पत्र दिलं. आमच्या ज्या 4 मागण्या आहेत त्या आम्ही त्यांना दिलं की बाबा आज जी दरवाढ आहे पूर्ण महाराष्ट्र आपला एकच आहे, तर त्या महाराष्ट्रात एकच दरवाढ पाहिजे ना, की बाबा सारखे सर्व कारखान्याची सर्वच एकच पाहिजे. ती एक आमची मागणी आहे. आणि ते 65 कपात आहे 2017 पासून जे अनुदान आहे ते अनुदान आणि जे बँका आम्ही आता काय झाले 2 वर्ष झालेत, गेल्या वर्षीचा हंगाम आणि ह्या वर्षीचा हंगामात जवळजवळ 6 ते 7 हजार टनच फक्त आम्ही ऊस तोडलाय. जवळजवळ आम्हाला 25 ते 30 लाख रुपये आम्ही वर्षाला आम्हाला हप्ता आहे. तो हप्ता आता आमच्या खिशातनं गेल्या वर्षी तर भरलाच आम्ही 4-5 लाख रुपये, आणि ह्या वर्षी पण भरतोय. तर आता गाड्यांची कामं आहेत, हे ते, त्यातनं आम्हाला ते परवडत नाही. आणि हा सीझन फक्त 3 महिने चालतो, असं नाही की 12 महिने असं तर आम्ही आलो बी नसतो इथं. आम्हाला अनुदान द्या का काय द्या, बरोबर आहे का नाही?
तर धन्यवाद.